हर्षकिरण न्यूज बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. सापगाव भातसा नदीवरील पुलाचे संरक्षक कठडे तुटल्याने तसेच जीर्ण झालेल्या पुलामुळे जीव मुठीत घेऊन हजारोच्या संख्येने वाहन चालक लहान गाड्या व जड वाहनं घेऊन करतात प्रवास. नॅशनल हायवेकडून झाले आहे स्ट्रक्चर ऑडिट. भातसा नदीवरील पूल धोकादायक. कधी होणार पुलाचे काम, नागरिकांची ओरड. शहापूर सापगाव लेनाड मार्गे मुरबाड कर्जत कडे जाणारा रस्ता नॅशनल हायवे अखत्यारीत असून जिजाऊ कंस्ट्रक्शन करत आहे काम.
आहे. मी आता किन्हवली शहापूर या रस्त्यावर उभा आहे. या ठिकाणी भातसा नदीवर असणारा हा पूल अतिशय जीर्ण झालेला आहे. याचे संरक्षण कठडे अतिशय दुर्लक्षित आहेत. गेल्या अनेक वर्षापासून याचे संरक्षण कठडे दुरुस्त करावेत अशी मागणी येथील स्थानिक ग्रामस्थ करत आहेत. राज्यामध्ये अनेक विकास प्रकल्प होऊ घातले, परंतु हा पूल मात्र अजूनही खऱ्या अर्थाने दुरुस्त होत नाही किंवा याला पर्यायी पूल सुद्धा होत नाही. या ठिकाणी काही अंतरावर एक पूल मंजूर झाला आहे, तो कधी होणार असा प्रश्न या सापगावकरांना मात्र पडला आहे. आपल्यासोबत काही ग्रामस्थ आहेत. काय नाव तुमचं?
सुरेश बसव.
बाबू, या पुलासंदर्भात काय सांगाल?
दिला नाही. आमदार जाऊ एक हात आतवर हे पण
अ, इथे अशी माहिती मिळते का ह्या काही अंतरावर एक नवीन पूल होणार आहे अशी चर्चा आहे, पण नेमकं काय तुम्हाला माहिती आहे?
आहे. नाही, ते आहे, ते समृद्धी महामार्गाला जॉईंट करणार महामार्ग आणि दुसरा हा हा रोड तसाच राहणार आहे आणि समृद्धी महामार्गाला डायरेक्ट जॉईंट तो डायरेक्ट ते डाय
अच्छा, हा. तुमची अ, रिक्षा चालक म्हणून तुम्ही काय सांगाल, किती वर्षापासून रिक्षा चालवता या मार्गावर?
या वीस वर्षापासून चाललेला त्यापासून तसाच तर जुना जुना आहे आणि तो ब्रिटिश ब्रिटिश
अच्छा. संरक्षण हा. ग्रामस्थ या नात्याने काही तक्रारी तुम्ही रिक्षा चालकांची संघटनेने काही?
आम्ही संघटनेने आम्ही गेलो होतो आमदाराकडे. मागे आमदार निवडून आले नव्हते तेव्हा ते आपल्या जगुदास जगुदास साहेब त्यांच्याकडे गेलो होतो.
हा.
या आमच्या त्या रस्त्याच्या साठी गेलो होतो.
हा. अ, शहापूर तालुक्यात हा अतिशय महत्त्वाचा रस्ता आहे. तर राज्याच्या मुख्यमंत्री साहेबांना, देवेंद्रजी फडणवीस साहेबांना किंवा सार्वजनिक बांधकाम मंत्री असेल त्यांना काय मेसेज असेल या चॅनलच्या माध्यमातून?
हा महत्वाचा, कारण ह्या
हा हा म्हणजे काय पुलासंदर्भात काय मेसेज?
पुला संदर्भात तर त्यांनी करायला पाहिजे. ब्रिटिश राजवटीचा पूल आहे, अजूनही तसाच आहे.
पावसाळ्यामध्ये काय त्रास असतो?
पावसाळ्यामध्ये पूर्ण वरतून पाणी जातं ते. हा, पूर्ण ते आपल्या आमच्या मंदिरा याला मंदिरापर्यंत पाणी येते डायरेक्ट. आपल्या मंदिराला या याला लागतो डायरेक्ट पाणी.
धन्यवाद, आपण माहिती दिल्याबद्दल.
अनेक वर्षापासून आम्ही या रस्त्याने ये जा करत असतो. या पुलावर बऱ्याच वेळा अपघात झालेले आहेत. तरी या पुलाचं काम लवकरात लवकर व्हावं अशी आमची सगळ्या नागरिकांची इच्छा आहे.
काय?
माझं नाव लक्ष्मण पानदाडे, सापगाव.
हां हां
हां, मी जवळजवळ माझं वय आता ऐंशी परत गेलेले.
हां
हां, हे जे हा जो पूल बांधला गेला आहे तो एकोणीसशे छप्पन या साली पुलाचं काम पूर्ण झालं आहे.
हां हां
आता होण्यासाठी काही रिव्हर्स धरणामुळे खूप मोठा पूर येतो इथं आणि त्या पुरामुळं पाण्याचे कठाडे आता वस्तू तुम्ही तर पाहताय, तर त्यालाही रिपेअर करणं गरजेचं आहे.
हं, हं.
आता ते संस्कृतीचा कॉन्ट्रॅक्टर बाजूला होतोय, त्या लोकांना त्याला हे झालं, त्याने अजून काही कामाची सुरुवात केलेली नाही. हा रस्ताही तुम्ही पाहिला असेल तो किती खड्डे आणि किती लोकांची कितीतरी तकलीफ होती त्यांना जाण्या येण्याकरता आणि त्या गाड्यांना. तर पुलाचेही कठाडे पुलाने पुराने वाहून गेलेले आहेत काही. आता तिथं प्रत्यक्ष आहे जागेवरती. हां हां
परंतु हा शहापूर ते किन्हवली सापगाव असा हा जोडणारा महत्त्वाचा रस्ता आहे.
हां हां
आणि ह्या पुलाचे जे संरक्षण कठडे आहेत ते आजपर्यंत बदली केले, त्याचं दुरुस्ती झाले, याबद्दल नेमकं तुमचं काय?
हां हां नेमकं काय आहे, पण ज्या ज्या वेळेला पूर येतो आणि ते तुटले जातात तेव्हा आता नुसतं लोकांनी गडार उभे करून त्यांनी त्यांनी ते हे केलेले.
हं, हं,
आता वस्तू त्यातून तुटलेले आहेत, पडलेले आहेत. तिथून एक वेळ कारही पाण्यात पडली आणि तोही नशिबाने वाचला का बाजूला लोक होते त्यांनी.
हं, हं.
तर ते त्याच्याकडे शासनाने पाहावं आहे, कारण खूप न जीर्ण झालेला पूल आहे. आता छप्पन ते तुम्ही पंचवीस म्हणजे आज कितीतरी वर्षाचा पूल आहे.
आता राज्यामध्ये नवीन मंत्रिमंडळ उदयाला आलंय.
पण हां हां
राज्याचे बांधकाम मंत्री त्यांना काय मेसेज असेल ह्या चॅनलच्या माध्यमातून?
हां त्यांना हेच आहे का तुम्ही इथं फक्त शहापूर तर जिथं जिथं जीर्ण अवस्थेमध्ये असलेले जे पूल आहेत, जिथं नाले पब्लिकला ओलांडण्याकरता काहीतरी आहे ते तिकडे त्यांनी लक्ष द्यावं. आणि याची गरज आहे का आता इथली जी अवस्था आहे भविष्यामध्ये समजा मोठमोठे अवजड वाहनं जातात येतात, पूल पूर्ण अपघात होण्याची शक्यता असते. त्यामुळे शासनाने या गोष्टीचा सर्वे करून ती कामं त्वरित हाती घ्यावी, की नवीन पूल बांधून द्यावा ना जनतेकरता नक्की.
नक्की.
आणि जो रस्त्याचे खास खड्डे तिकडं पहिल्यांदा लक्ष देणं गरजेचं आहे, कारण ना तर पी डब्ल्यू डी ना ना तर कोणी त्याच्याकडे लक्ष द्यायला तयार नाही, ना तर आमदार. लोक पब्लिक जेव्हा रस्त्यावर उतरते तेव्हा त्यांना कुठं जागा येतात आणि खड्डे भरतात.
एक स्थानिक ग्रामस्थ म्हणून आता नवनिर्वाचित जे आमदार आहेत आपल्या तालुक्याचे, त्यांच्याकडं ग्रामस्थांच्या वतीने एखाद्या शिष्टमंडळ जाण्याचा विचार तुम्ही करताय?
हां हां काय आहे, आमदार कुठला कार्यक्रम असला, काही असला तर इथं गावामध्ये येतच असतात. पूजा असो, लग्न असो. हा, आता त्यांच्याकडे काय आहे विषय, आता थोडं एवढ्याच इलेक्शन झालेलं आणि त्यांनी खात्याचा कारभार सुद्धा अजून हाती घेतलेला नाही चांगला, तर त्यांच्याकडे डिमांड टाकणं ते योग्य वाटत नाही. आणि ते येतात, त्यांना सांगितलं म्हणजे आपण त्यांच्याजवळ हे करू शकतो आपण, कारण ते आहेच आता राज्याच्या याच्यामध्ये. हा येतील, पण आता त्यांना लक्ष द्यावं ना इकडं. आता काय क- कमीत कमी इथली अवस्था कठीणच आहे तसं पाहिलं तर. आणि वरून येणारा पुराचं पाणी त्याचंही कुठं त- त्यांनी हे करावं, नाही तर तुम्हाला माहिती आहे का, ते तिकडं लांब परत पूर जातो, इथं पुढं इथवर ते पाणी येऊन गेलेलं आहे.
नियोजन करावं.
म्हणजे वरती लाल दिसते ना मंदिराच्या, तिथपर्यंत अं, खूप अं, हे झालेलं आहे.
हम्म, हम्म, हम्म.
हा? इथल्या अं, स्थानिकांचाही विचार करावा ना या शासनानं. हा.
अ, नक्कीच ह्या वृत्तवाहिनीच्या माध्यमातून तुमचा स्थानिक ग्रामस्थांचा हा विषय आम्ही राज्याच्या मंत्रिमंडळापर्यंत, इथल्या स्थानिक आमदारापर्यंत नक्कीच पोहोचू. आपण माहिती दिली त्याबद्दल धन्यवाद.
हा. नाही.